हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला फिटिंग करण्याची अगदी सोपी पद्धत. आता ब्लाऊजचं इथे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपण चेक करून घ्यायचा आहे की लहान मोठा तर नाही ना. म्हणजे आर्मोल जो आहे, फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल, ते जिथे आपण स्लीव्ज जोडतो ते एकदम एका लाईनमध्येच आले पाहिजेत. कमरेचं टोक आणि आर्मोलचं टोक आणि त्यानंतर स्लीव्जचं पण टोक एकदा चेक करून घ्यायचं. जर कमी जास्त असेल तर ब्लाऊजमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता हा भाग तर एकसारखा आलेला आहे. आता आपण उलट्या बाजूने अस्तरच्या बाजूकडून एकदा चेक करून बघूया एकसारखे आहेत की नाही. अशा पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे आणि चेक करायचं. तर हे पहा, आर्मोल एकदम एका लाईनमध्ये आलेले आहेत आणि स्लीव्ज पण एका लाईनमध्येच आलेले आहे. म्हणजे हा पार्ट फिटिंगसाठी परफेक्ट आहे. इथं आपल्याला कुठंही ॲडजस्ट करण्याची गरज नाही. पण जर दुसऱ्या बाजूनेही आपण चेक करायचं आणि कमी जास्त असेल तर ॲडजस्ट कुठं करायचं, जी फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपण जो सेंटरचा टक्स असतो तिथे ॲडजस्ट करायचं. हे पहा, हेही एकदम एकसारखं आलेलं आहे. आर्मोलच्या बरोबर आर्मोल, स्लीव्हच्या बरोबर स्लीव्ज. आता आपण ह्याला फिटिंग केली तर फ्रंट पार्ट किंवा बॅक पार्ट कमी जास्त होणार नाही. पण जर झालाच फ्रंट पार्ट एक्स्ट्राचा तर इथे टक्समध्ये ॲडजस्ट करायचा, कारण आता इथं जी क्रॉस पट्टी आहे ती जोडताना अर्धा इंच जातं आणि योगपट्टी जोडताना अर्धा इंच, म्हणजे दोन्ही पट्ट्या एकमेकांना जोडताना अर्धा इंच मार्जिन जातं. तर त्यासाठी आपण ही पट्टी कमी पडू नये जोडल्यानंतर, म्हणून योगपट्टीला पण अर्धा इंच वाढवायचं आणि क्रॉस पट्टीला पण अर्धा इंच खालच्या बाजूने वाढवून घ्यायचं. म्हणजे दोन्ही पट्ट्या एकमेकांना जोडल्या की ते वाढवलेलं मार्जिन त्यामध्ये कव्हर होऊन जातं. आणि जर थोडासा पार्ट एक्स्ट्राचा झाला तर सेंटर टक्स आहे त्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचा. तर हा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल, कसं वाढवायची कटोरी किंवा क्रॉसपट्टी, तर त्याचं व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आता हे पहा, ब्लाऊजला आपण अशाच पद्धतीने जर फिटिंग केली तर फिनिशिंग येणार नाही आणि ब्लाऊजचे धागे निघतील. आता हा जो ब्लाऊज आहे हाही मी फिटिंग केलेला आहे, याची फिनिशिंग पाहू शकता, बिलकुल धागे निघत नाहीत. तर अशा पद्धतीने फिटिंग करण्यासाठी आपण ब्लाऊजची अशा पद्धतीने घ्यायचे, सुईच्या बाजूने घ्यायचे, ज्या बाजूने ब्लाऊजचं मेन कापड आहे, आणि अगोदर सरळ शिलाई मारून घ्यायची. आता उलट्या पद्धतीने जर फिटिंग केली तर ज्यांच्याकडे वरलॉकची मशीन आहे त्यांना वरलॉक केलं तर ते धागे निघत नाही. पण जर समजा एखाद्या मैत्रिणीकडे वरलॉकची मशीन नसेलच तर तिने या पद्धतीने अशा पद्धतीने अगोदर सुईच्या पद्धतीने ब्लाऊज पकडून घ्यायचा आहे. कडेवरती एकदम कडेवरती अशी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचे जे काही धागे असतील तेही कट करून घ्यायचे आहेत.
पॅक लावलं झाकण निघालं सारखं. चालेल.
आता हे एक्स्ट्राचे धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत आणि मग ब्लाऊज उलटून घ्यायचा आहे आणि एकदम किनाऱ्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, पूर्ण ब्लाऊज पलटून घ्यायचा आहे. आता आतल्या बाजूने जर एकदम किनाऱ्यावरती जर शिलाई मारली तर इथे तुम्हाला वरलॉक करण्याची बिलकुल गरज येणार नाही. आणि तुम्ही आता इथं पाहिलंच आहे की फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल एकदम एका लाईनमध्ये आलेले आहेत.
आणि आता मी ते कडेवरती एकदम कडेवरती शिलाई मारायची आहे आणि त्यानंतर त्याच्या शेजारी अजून एक शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही शिलाई मारून घेतल्या आणि पुन्हा एकदा ब्लाऊज चेक करून बघायचं आहे. आतल्या बाजूने अगदी फिनिशिंगसह ब्लाऊज बसणार. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही आपण फिटिंग करून घेऊया. आता हे पहा, फिटिंग एकदम एकसारखी एका लाईनमध्ये फ्रंट आर्महोल बॅक आर्महोल आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूनही मी त्याच पद्धतीने फिटिंग करून घेते आणि मग पुढचं फिटिंगचा पार्ट आपण पाहूयात. तर आता दुसऱ्या बाजूनही मी याच पद्धतीने फिटिंग करून घेतलेले आहे. दोन्ही पार्ट अशा पद्धतीने आता तयार झालेले आहे. आता फिटिंग करताना जर मापाचा ब्लाऊज असेल तर मापानुसार तुम्ही दंडघेराचा दुसरा भाग घेऊ शकता. समजा बारा दंडघेर असेल तर तुम्ही सहा इंच घ्यायचं आहे आणि जर मापाचा ब्लाऊज असेल तर ब्लाऊजलाच मापाचं ब्लाऊज लावून पाहायचं आहे. आता हा मापाचा परफेक्ट ब्लाऊज आहे तर जिथे लास्टची शिल शिलाई येते आतमधली तिथे अशा पद्धतीने स्लीव्जला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आर्महोलला अशा पद्धतीने आर्महोल लावून बघायचा आहे आणि तिथेही मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर कमरेचा जो खालचा भाग आहे तिथेही व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे आणि या मार्किंगवरती सरळ शिलाई मारायची आहे. आता परत दुसऱ्या स्लीव्जला लाव दुसरी स्लीव्ज लावून बघण्याची गरज नाही. आपण ह्या ब्लाऊजवरती जे मार्किंग घेतलं आहे त्याच मार्किंगवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने व्यवस्थित मार्किंग करून घेतलं की यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी सोपी आणि सुटसुटीत पद्धत आहे. नवीन मैत्रिणी काय करतात की ज्या बाजूला आपण कडेवरती दाबटीप मारली तिथपासून सुरुवात करतात आणि मग एक एक टिप मारून बघायची आणि मग एक एक परत परत ब्लाऊज चेक करायचं फिटिंग झाले की नाही. तर त्यामध्ये खूप वेळ जातो आणि ती खूप वेळखाऊ पद्धत असल्यामुळे अशी पद्धत तुम्ही वापरून बघा. अगदी हार्डली पाच ते सात मिनिटांमध्ये तुमचं पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग करून होतं. आता इथे मी तुम्हाला समजवून सांगते म्हणून नाही तर मला पाचच मिनिटांमध्ये पूर्ण ब्लाऊजचं व्यवस्थित फिटिंग होतं. तर आता पूर्ण शिलाई मारल्यानंतर आपण जो मापाचा ब्लाऊज आहे तो व्यवस्थित लावून बघायचा आहे. कमी जास्त शिलाईमध्ये जर झालं असेल तर मग थोडीशी शिलाई मारून घ्यायची आणि नसेल तर काही गरज नाही. आता इथे पहा, थोडासा अर्धा इंचाचा पार्ट एक्स्ट्रा एक्स्ट्रा झाला आहे तर हे अर्धा इंच दोन्ही बाजूने कव्हर करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला क्वार्टर क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. तर आता हे पहा, अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला ही मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर ही फिटिंग करताना मात्र दोन्ही बाजूने कॉ अर्धा इंच असेल तर दोन्ही बाजूने क्वार्टर इंच घ्यायचं आहे. एकाच बाजूने जर तुम्ही अर्धा इंच कव्हर करायला गेलात तर एका बाजूने ब्लाऊज ओढल्यासारखा होतो, म्हणून फिटिंग दोन्ही बाजूने एकसारखीच आली पाहिजे, एकसारखं एकसारखं कापड मार्जिनमध्ये गेलं पाहिजे. अशा पद्धतीने फिटिंग करायचे आहे.
आता पुन्हा एकदा जो तयार ब्लाऊज आहे तो चेक करून पाहायचा आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज कमरेला लावून बघायचा आहे. आता हा ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंग झालेला आहे. या ब्लाऊजला परत परत फिटिंग करण्याची गरज नाही. आणि म्हणतात की चेस्ट साईजला तर बिलकुल नाही, कारण आपण आर्महोलचं जे फिटिंग घेतलेलं आहे ते लास्टचं फिटिंग असतं. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केलं तर आर्महोलमध्ये किंवा चेस्टमध्ये कुठेही ब्लाऊज सैल होणार नाही. आणि आता या ज्या मार्किंग करत आहे या जर सपोज ब्लाऊज टाईट झालाच तर उसवण्यासाठी म्हणून एक्स्ट्राच्या शिलाई असतात किंवा एक्स्ट्राचं मार्जिन जर सपोज लूज झाला तर शिलाई मारता येते किंवा टाईट झाला तर या एक्स्ट्राच्या शिलाई असाव्यात, म्हणून तीन ते चार ब्लाऊजला शिलाई एक्स्ट्राच्या नेहमी मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने एक्स्ट्राच्या चार चार शिलाई मारून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग कशा पद्धतीने करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, एकदम सरळ अशी एका लाईनमध्ये अशी ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे आणि हा ब्लाऊज घातल्यानंतर फिटिंगला एवढा परफेक्ट बसतो ना की आता हे पहा, अशा पद्धतीने आपण एकदा आर्महोल आणि ब्लाऊजचं स्लीव्ज चेक करून पाहूया. स्लीव्जच्या दोन्ही स्लीव्ज फ्रंट आर्महोल जर एकाच लाईनमध्ये आले तर ब्लाऊज फिटिंगला कधीच चुकत नाही, ओढल्यासारखं होत नाही आणि ब्लाऊज फिटिंगला अगदी परफेक्ट बसतो. अशा पद्धतीने फिटिंग एकदा करून पहा. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.